गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
मराठवाड्यातील एकमेव अद्वैत धर्मप्रसारक सद्गुरू सांप्रदायिक धर्मपीठ असलेल्या औसा येथील सद्गुरू वीरनाथ मल्लनाथ महाराज संस्थानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे नाथषष्ठी उत्सव साजरा करण्यात आला. यंदा हे दोनशे सत्तावीसवे नाथषष्ठी महोत्सव वर्ष आहे. कर्नाटकातील अलगुड तालुका बसवकल्याण येथे हे सुरू आहे. अलगुड येथे शंभर वर्षे विना पहारा चालू आहे. या शतकोत्तर सोहळ्यानिमित्त हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा होत आहे. या उत्सवात सत्संग, धर्मसभा, चक्रीभजन, नामसंकीर्तन सोहळा याचं मोठ्या संख्येने आयोजन करण्यात आलं आहे. या उत्सवातील चक्रीभजनाने संपूर्ण गावकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.